आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
धार्मिक वारसा लाभलेल्या नाशिकमध्ये अवैध धंदेवाईकांविरुद्ध बातमी. काठी फिराव जुगारावर पोलिसांचा दंडुका फिरेना या आशयाचे वृत्त दैनिक दिव्य मराठी नाशिक आवृत्तीमध्ये शनिवार पंधरा मार्चच्या अंकात साईप्रसाद पाटील या पत्रकारांनी प्रसिद्ध केल्याचा राग मनात धरून अवैध धंदेवाल्यांनी साईप्रसाद पाटील या पत्रकारास मारहाण केली. त्याचा मोबाईल व काही पैसे हिसकावून घेत सच्चाई प्रसिद्ध करणे जणू गुन्हा झाला आहे. दिवसेंदिवस नाशिक शहरात पोलिसांच्या कृपादृष्टीने शहरात मोठ्या प्रमाणावर अवैध धंदेवाल्यांची मोठी प्रमाणात पिळावळ वाढली आहे, हे कोणी नाकारू शकत नाही. अंदर बाहेर सोरट, रम्मी, तीन पत्ती, ऑनलाईन तिरट, बिंगो, चक्री खुलेआम सुरू आहेत. मटकाही अवैधरित्या सुरू आहेत. पोलीस ठाणे पोलीस चौकीच्या अगदी जवळ सर्रासपणे हे अवैध धंदे सुरू आहेत. या सर्व गोष्टी स्थानिक पोलीस ठाण्यातील वरिष्ठांना माहीत नाही का? तसेच नाशिकचे कर्तव्यदक्ष पोलीस आयुक्तांना माहीत नाही का? पण हे थांबणार कसे? त्यांना कुणाचा आशीर्वाद आहे? पोलीस ठाण्यातील कलेक्टर वसुली करण्यात मग्न आहे. मग त्यात पत्रकारांचा जीव गेला काय आणि वाचला काय याच्याशी त्यांना काही घेणं देणं नाही. पोलिसांनी तात्काळ अलर्ट व्हावे. अवैध धंदे बंद करून पत्रकारावर हल्ला झाला त्या हल्लेखोरांविरुद्ध गुन्हे दाखल करावे, अशी मागणी शहरातील पत्रकार, न्यूज प्रिंट व इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांनी केली आहे.
हा साई प्रसाद अनिल पाटील, वय चौतीस वर्ष, हे दिव्य मराठीचे पत्रकार आहेत. ते दत्त चौक सिडको येथून जात असताना त्यांना अ, अवैध अ, मटका धंद्याचे एजंट राहुल काशीनाथ शेळके व रमजान राजू शेख या अ, दोघांनी तू इकडे काय करतो असे वगैरे करून पत्रकारांना मारहाण केली, त्यांचा मोबाईल तोडला, त्यांच्याकडून बळजबरी दोनशे रुपयाची नोट काढून घेतली. अशा प्रकारे त्यांनी अ, त्यामुळे तिथं जवळच असलेल्या पो म्हणजे पोलिसांना त्यांनी कॉल केल्यानंतर पोलीस आले आणि पोलिसांनी सदर दोन्ही आरोपींना अटक करून पोलीस ठाणे येथे आणलेले आहे. त्याचबरोबर त्यांच्या विरुद्ध पत्रकार कायद्या अन्वये तसेच अ, तीनशे सत्त्याण्णव पूर्वीचा, आता तीनशे अकरा बी एन एसमध्ये म्हणजे दरोडाचा गुन्हा आम्ही जीवे ठार मारण्यासह दरोडा असा गुन्हा नोंद केलेला आहे आणि दोन्ही आरोपींना आम्ही अटक केलेली आहे. त्याच्यामध्ये आणखी किती त्याच्यामागे कोण आहेत तर ते सगळे आम्ही आता अवैध धंदा चालकांचे आणि मालकांचे आरोपी अटक करीत आहोत.
सर, त्यांच्याकडं या साईप्रसादचे फोटो होते आणि त्या फोटोवरून ते यांना शोधत होते.
आणि हां, त्याचा देखील तपास आपण करत आहोत की आणखी आपण त्याचे पाळ्यामुळं खळून आणखी जे कोणी आरोपी असतील त्यांना देखील अटक करीत आहोत.
सर, ज्या ज्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये साईप्रसादचे फोटो टाकले आहेत त्या व्हॉट्सअपच्या ग्रुप ॲडमिनवर आपण काही कारवाई करणार आहात?
हां, आता ते आपण सायबरकडून ॲनालिसिस करून घेणार आहोत की त्यांनी कुठं फोटो पाठवले पाटील पत्रकार यांचे आणि त्या प्रकारे त्याचा काय संबंध आहे या घटनेशी किंवा त्यांचा काय हेतू होता, ह्या सगळ्या गोष्टी आपण तपासून त्याच्यावर योग्य ती कारवाई, कडक कारवाई करू.
सर, अंबडमध्ये अवैध धंदे आवड अंबडमध्येच नाही तर अख्ख्या शहरामध्ये अवैध धंदे चालू आहेत. अशा अवैध धंद्यांचा पत्रकारांना त्रास होतो, त्यांच्यावरती निर्बंध म्हणून आपण काय कारवाई करणार आहात?
हां, आता आपण माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सरांनी सांगित आदेशित केल्याप्रमाणे आदे अवैध धंद्यांच्या विरुद्ध कडक मोहीम आजपासून आपण करीत आहोत आणि पुढे अनेक दिवस ती मोहीम चालू ठेवू.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.